मला बी पीची गोळी पाच वर्षापासून चालू आहे आणि ते घे मी घेणं बंद केले होते. कलेक्टरनं आग्रह केला का ते बी पीची गोळी तरी तुम्ही घ्या. आता मी ते घेत आहो तीन दिवसासाठी, त्यांचं ऐकतोय, नंतर बंद करेल. मी कार्यकर्त्यांना सांगितलं का चौदापर्यंत आपण शांततेत आंदोलन करा, चौदा नंतर आपण ठरवू.
जरांगे पाटील येत आहे आज भेट घेण्यासाठी.
आज सगळ्यांचं स्वागतच करतोय. उलट मला तर असं वाटतंय का ओबीसी, मराठा, अं, सगळ्या धर्माचे, सगळ्या पक्षाच्या लोकांनी शेतकरी मजुरासाठी उभं राहिलं पाहिजे. ते स्वप्न पाहत होते. उद्या ओबीसीचे पण असेल नेते किंवा जरांगे जरी साहेब जरी असेल, आणि सगळ्यांनी येऊन शेतकऱ्यासाठी एकत्र यावं.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची मीटिंग करून काय त्याच्यातनं मार्ग काढताय हे आम्हाला सांगा. का त्यांचं बच्चूभाऊचं मरण बघायचं काय तुम्हाला?
ठीक आहे, ठीक आहे. नाही नाही नाही, आपण बच्चू भाऊशी बोललोय की आपण त्या कॅबिनेटवरती हा विषय घेऊ, त्यावर चर्चा करू.
आम्हीच आम- आम- आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं, रयतेचे राजे म्हणायचे, आणि आम्ही त्या रयतेसाठी आम्ही नाही धडपडलो तर आमचा काय उपयोग आहे मग? आम- आमचा काय उपयोग आहे? आणि म्हणून सांगतोय तो आम्ही सुद्धा बच्चूभाऊच्या बाजूला ब- अन्नत्याग आंदोलनाला मी सुद्धा बसतो मग मग आम्ही सुद्धा बसतो मग. वातावरण पेटू नका एवढंच माझी एक एक छत्रपती या घराण्यात एक वंशज या नात्याने आमची तुम्हाला सूचना आहे.
मारबदे, उपसरपंच श्री सतीशजी पारधी, ग्राम विकास अधिकारी श्री झोलेसाहेब यांच्या सहीचं हे पत्र या ठिकाणी पाठिंब्यासाठी आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तसेच ग्रामपंचायतीचा ठराव देखील याला सोबत जोडलेला आहे. खूप खूप धन्यवाद. विदर्भ राज्य आंदोलन समिती, मुख्य कार्यालय गिरीपेठ.
आंदोलन आहे. पाठिंबा द्यायला या, सहभागी नोंदवायला या. कारण बच्चू भाऊ मागच्या सात दिवसापासून आंदोलनाला बसलेला आहे. ती व्यथा आम्हाला पाहवत नाही आहे. बच्चू भाऊ तर आम्हाला कैवारी आहे. बच्चू भाऊला जर काही झालं तर आम्ही अक्षरशः आत्मदहन करू, याची नोंद शासनाने घ्यायची आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव जमा होतोय, शेतकरी बांधव का होत नाही? शेतकरी बांधव आज एकत्र नसल्यामुळे शेतकऱ्यांना न्याय नाही. शेतकरी बांधवांनी एकत्र आलं पाहिजे, त्याचा आदर्श दिव्यांग बांधवाकडे शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे. आज शेतकऱ्यासाठी आम्ही लढतोय, आज आमच्या मागण्यासाठी आम्ही लढतोय, सर्व दुर्लक्षित घटकासाठी आम्ही लढतोय. याचा आदर्श घेऊन आज आपण यावं. सर्व इथं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी सांगतोय की आपलं थोड्या वेळात इथं मुंडन आंदोलन होणार आहे. याची नोंद ज्यांना ज्यांना मुंडन करायचंय त्यांनी पुढे यायचंय. आणि जरी पाऊस आला तर कुणीही जागेवर चालायचं नाही. पाऊस आला म्हणून आपण अस्ताव्यस्त व्हायचं नाही. बच्चू भाऊ तसल्या पावसात तसल्या उन्हात आज सातवा दिवसात येऊन बसलेला आहे. त्याचा आदर्श आपल्याला घेऊन आपली संघटना वाढवायची आहे. आज राजकीय पक्षांनी, समविचारी पक्षांनी इथं नोंद घेतली, आपला सहभाग नोंदवला तरच आपण त्यांना भविष्य काळात मदत करणार आहोत.
आज बघू आपण कोण अपंगाच्या आंदोलनाला, शेतकऱ्याच्या आंदोलनाला कोणता कोणता पक्ष, कोणती कोणती संघटना आज आपल्यासोबत उभं राहते, आज आपल्याला बघायचंय. उद्या चक्काजाम आंदोलन आपलं असणारच आहे. आज त्याची सुरुवात आज आपल्याला करायची आहे. आज इथं उपस्थित असणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे संपर्क प्रमुख नागनाथजी पाटील, आमचे तालुका अध्यक्ष अजिंक्य खजुरे, आमचे तालुका प्रमुख वामनजी ढोणे, तसेच प्रहार दिव्यांग संघटनेचे सर्व पदाधिकारी, शाखा अध्यक्षापासून शाखा पदाधिकाऱ्यापासून जिल्हा पदाधिकारी, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. दिव्यांग परिवार हा माझा आहे, त्याच्यामुळे हा घरातला कार्यक्रम आहे, घरातलं आंदोलन आहे. सगळ्यांनी कोणाचं नाव नाही घेतलं तर नाराज होऊ नका. तुमची नोंद आज एक इतिहासात जमा होणार आहे. आज एवढ्या प्रमाणात मोठं आंदोलन कोणतीही जिल्ह्यातली संघटना पक्ष करू शकत नाही. आज आपण दीडशे दोनशे समूहाच्या संख्येने आज आपण इथे उपस्थित झाले. आज सर्व माझ्या अपंग बांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि ज्यांना ज्यांना मुंडन करायचंय, मुंडन आंदोलनाची सुरुवात ही स्वतः माझ्यापासून करणार आहे. आणि आमचे मित्र महेश माळी तसेच जिल्हा पदाधिकारी देखील मुंडन करणार आहे, त्याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे.
प्रहार संघटना उमरग्याचे कार्यकर्ते ज्ञानेश्वर.